सोमवार बघत आहे त्यांचा सोमवार.
तुम्ही हे बघा मोकळ माझ्या संग भांडत्यात. चला लवकर इकडे या.
हा, त्यांना कळत नाही काय मनाने का बारीक येतो बळ्यान दूध पेत्यात. कांद्यात सारी फुटाफुटी केली बाया, सारा कांद्यात वलच राहिलं बाया. खोरपा यावा बघावा म्हणलं तर काय केला काय नाही राडा. ए अश्विनी, अगं काय करते इकडे ये.
कोण हाका मारतंय का बाई एवढं काम सोडून? आले आले का?
हा ये इकडं ये, इकडं बघ कांद्यात कसा खेळ झाला ह्यो.
जरा कामाचा गोठा आहे बाई, काम करायला गेलं का कोणतरी येतच आडवं.
म्हणलं येडा देऊन बघावा कांद्यात पार वाटुळ झालं दडा, एवढं पाणी येऊन देत असते वय. ही बघ काय दोडा पार वाटुळ केलं दोडा इथं मालाचं आमच्या. तुम्हाला पाणी काढून देता नाही आलं वय ग उसातलं? हा इतकं असतं का येडं पण कुठं कवर सांगा बाया, तरी तुम्ही अजिबात करीत नाही तर नीटनीटक. सारं पाणी दिलं इकडं लावून.
काटा मोडला काही.
अशी कशी चालत ती काटा मोडा? हा काट टाकी ती बांधावर बी आणि खाली बी, परत मग ती काटा मोडा. बघ बरं ही कांद्याचं कसं केलं वाटोळं, बघ हेच किती पाणी आलंय.
अहो ते
हा इतकं देत असत का वाटोळं करून दुसऱ्याचं? कळत नाही ओली तिला. तिथं काय करत होती का मागा
तिथं गवत काढते मी थोडं गावात.
गवत काढते, डोळा झाकून काढते का? इकडं बघायचं दुसऱ्या मालाचं बी, दुसऱ्याचं एवढी नुकसान करायची का?
काय झालंय?
आपलं बघायचं, दुसऱ्याचं काय हो काय बघायचं.
अगो
बघ हे माझा कांदा. हा हा मग पाणी कशाला येऊन दिलं एवढं?
अगो बाई, ह्यो काय झालं नेमकं तुम्हाला?
उली तिली चर काढून बाजूला पाणी काढून नाही द्यावा का तपलं? ऊसात देते लोंढा सोडून आणि ऊसातून सारा येते कांद्यात. बघ बरं किती नुकसान झाली इथं.
काय नुकसान झाली?
हे कांदा कसा यायचा आता एवढा?
कसं यायचं मग मला काय सांगा, मी काय करू त्याला?
मग पाणी येऊन नको देऊ ऊसातलं तुझ्या वावरातलं.
पाणी येऊन नको देऊ, मग तुम्ही बसा तिथं मग पाण्याला आडवं.
मी आडवं बसायचे आणि तुझ्या ऊसाला काय करायची परत तू?
हा म्हणजे ते मला मग पावसाला आडवं बसा बरं असं हात लावून, मला काय सांगता
हा गरजच नाही अगं पावसाला, पावसाची तर सत नगत काय खाशील नाही आल्यावर.
तुम्ही?
हा आणि पावसाला आडवं मला लावते बसाय, तू बस आडवं, फक्त पाणी येऊन नको देऊ.
तुम्हाला कळतं का?
ह्यो कांद्याचं बघ नुकसान झालेले.
अहो पण तुम्हाला कळतं का पावसाचं पाणी ऊसात आलंय, ऊसातून बाहेर नाही येत, मग कुठं जाईन पाणी?
अगं मग शेतकऱ्याला कळतं ऊसाला पाणी लागतं तर पाणी काढून द्यावा चरानी, तिसऱ्याच्या वावरात जाऊन देऊ नाही दुसऱ्याच्या चरानी काढायचं, वड्याला काढायचं.
कुठं काढून द्यायचं? काय तुमच्या वावरात आम्ही काढून दिलं का? ती मनानेच येतंय.
हो इकडं वडा आहे, वड्याला इकडं काढून द्यायचं, जाईन इकडं.
लय तुमचं
यमुना गंगा सरस्वती नर्मदा भरून लावायच्या खाली, इकडं नुकसान करत तर.
नाही नाही तुमचे लय नुकसान होते ना, तुम्ही तिथं या खोदान द्या पाणी काढून, मला काय गरज नाही पडलेली.
बरं माझं तू तसं सांगते ना बरं माझ्या पद्धतीने करीन, उद्या दिवशी बी बोली ते.
हा जेसीबी बोला नाही तर काय बोला, मला काय करायची?
हा आणि ऊस निघाला तरी हरकत नाही, चरानी पाणी काढीन. हे कांद्याची किती नुकसान झाली बघ.
म्हणजे नवायलाच झालं, पावसाचं पाणी येत आहे मलाच वरफाटा खावायचं, इकडे जा तिकडे जा.
कायच काय तुझ्या वावरातून पाणी आलेलं आहे ती सांगू नको. पावसाचं आले का तो दिलंय मोटर चालू करून, मला काय माहिती.
माझ्या वावरातून पाणी आलंय म्हणजे
हा देते मोकळं पाणी सोडून आणि ऊसात पाणी काढून देते, येतंय ऊसातून खाली पाजर.
म्हणजे तुमचं उरफाटच बोलणं झालं ही.
अजिबात नाही, माझं सुईचं आहे म्हाताऱ्या माणसाचं, तू नको उरफाट बोल.
कस काय सोयीचं? कस काय सोयीचं?
हा मग शीतल नुकसान नसती झाली तर तुला बोललेच नसते.
म्हणजे म्हातारा आज माणूस असं म्हणजे काही बोलायचं नाही का?
अजिबात नाही. त्याला दिसतोय ना हे आता कांद्याला येडा द्यायला आले तर बघ ना कशी नुकसान झाली.
अहो एवढ्या पावसाने मग पावसाला आडवा बसा ना, कशाला पाऊस पडून देता?
अगं पाऊस तर पाहिजेत पावसाला.
नाही तर कागद आथरावा अख्ख्या कांद्यावर.
बरं मग तू उसाला काय करशील उद्या?
माझं काय हो, माझं वावर आहे, माझं पाणी कुठं जाऊ, तुम्हाला काय करायची? ही ही तुमचं उलट आहे का? पाणी वावर तर खाली नाही यायचं, मग काय उसातच राहील का?
नाही नाही नाही, तुझं उलट भांडाने अजिबात नाही.
तुमचं उलट आहे, माझं नाही.
नाही नाही, माझं नाही अजिबात. म्हाताऱ्या माणसाला तू अजिबात शिकू नको आणि बनवू नको. शायनिंग मारायची नाही, ही पाण्या सोयी कर, बा झालं.
अहो म्हातारा माणूस म्हणूनच काही बोलले नाही मी तुम्हाला.
हा आणि मग तू कशी म्हणते उलट भांडण आहे?
इतकं वर्ष झाले तुमचं डोकं नाही चालत का अजिबात?
मग ही तर लुस्का नसती झाली तर तुला हाका नसती मारली. अगं तू तपल्या रानात दणकून काम करते आणि हिथं आम्हाला बघ ना खुरपाय सुद्धा आता यायना 2 दिवस झाले तर येड्या.
अगो बाया, आपल्या रानात काम करते मग का तुमचे कांदे येऊन खुरपू का काय मी आता?
पण वलन किती झाले आता जास्त खोराप निळा आता मला आलेला, तुझ्या ऊसातून पाणी आलेलं बघ ना कसं वाटवत.
हा माझं काम नको करू मग काय आता तर काय बाई, म्हणजे म्हातारा माणूस असून उरफाटच बोलत आहेत.
हा डोकं नको धरू, नीट बघ.
आता फक्त ना डोकं फोडायचं नाही तुमच्या पुढे, बाकी सगळं केलंय.
अगं पण ही तर लुस्कान होती म्हणून तुला हाका मारली. अगं तू विचार कर दुसऱ्या मालाचा. हा
अहो विचार करायला ती माझ्या हातात असं, तुमचं वावर खाली राहिलं, माझं वर राहिलं, मी त्याला काय करू सांगा बरं? जसं वावराची लेवल आहे तसं पाणी जाणार ना.
हा पण पाण्याची पद्धत आहे. वसारी जरी काही एकच वसारी का 4 वसारी असतात. एक वसारीचं 12 झालं की दुसऱ्या वसारीत कमोडीत तसं पाणी काढून द्यावा ना बाजूला साईडला.
आपण कुठं काढून द्यावा? येतं काय पीक मोडत नाही का दुसरे? कुठं पाणी काढून द्यावा?
बांधानी सरळ काढून देतात लोक नदीला.
लोक देतात, मला काय सांगा? मला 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 नका सांगू, ते तिकडे ते सांगा, कोणाला सांगायचं आमच्या घरच्यांना.
हा मग तसं तू बी दे ना.
माया मका डोकं खाऊ नका.
हा मग मार तुझ्या घरच्यांना हाका, बघत आहे त्यांचा सोमवार, बघत आहे त्यांचा सोमवार.
इकडे या तुम्ही, हे बघा मका माझ्या सांगा भांडा त्यात. चला लवकर इकडे या,
हा त्यांना कळत नाही काय मनाने का बारीक येतो बळेन दूध पेत्यात. हा
इथपर्यंत नका जाऊ.
हा इथपर्यंत नका जाऊ. मग काय करा तिकडे नुकसान झाल्यावर?
म्हाताऱ्या म्हाताऱ्या द्यायचं जरा हित भान धरा.
हा म्हणूनच सांगते ना की मार तुझ्या घरच्यांना हाका, मग बघत आहे त्यांचं बी.
आता मारले नाही त्यांना, त्यांना सांगा माझ्या काऊन डोकं खाता मग माझं कामाच्या खोळा बाकीला ये इकडे अश्विनी.
हा बघत आहे त्याचं बी, त्याचा सोमवार.
मी म्हणलं काय कामाच्या काम लागलं लगेच भांडायला माझ्या संग.
हा हा म्हणूनच बोलवून घेतलं तुला.
अहो चला ना.
बोलेव बघत आहे त्याचा बी सोमवार.
हा बघा तेवढंच राहिलंय सोमवार बघायचं आता.
हा
आता आहे ना आले ते काय असं ना ते त्यांना सांगा, मला लय डोकं खाल्लंय तुम्ही.
बरं आहे, तुझे तुला नाही सांगता येत का त्यांना?
काय झालं काय झालं काय झालं?
हा ही कांद्याची नुकसान झाली, पाणी आले किती, पाणी बाजूला काढून द्यावा. 3 बाऱ्या सांगितलं त्याला तर ते म्हणते आम्ही काय करावं. हा
तिला काय भांडत बसली? मी तिकडं पार आवाज आलाय वर, तुम्ही भांडतात.
हा मग तू मला नाही कळत का तुला बी?
काय झालं नेमकं? काय पाणी?
हा तिला सांगायची गरज ती होती वावरात म्हणून तिला सांगितलं, मग आता तू बघ इथं.
अरे तू शांत बस ना एक मिनिट, मा ऐकून घे ना.
हा हा
अरे यंदा किती पाऊस झालाय, तुझी तारा नाही झाली, सगळ्यांची झाली ती.
झाली बाबा, पण तेवढ्यात करता धरता परमिशन नाही येऊन द्यावा एवढं पाणी.
अरे ही हे कांदा तो साडला आपलं पाण्यामुळे नाही झालं, खालून साडलाय तो.
मग हा मग तिकडून पाणी आलं जास्त झालं
तुझ्या ह्याच्यात पाणी नाही का येत? पाऊस नाही का पडत वावरात तुझ्या?
नाही ना. ते पावसाचं पाणी थोडं असतं ते जातं मापातच आहे. पाऊस एवढा नाही आला तर ते जातं मरण निघून. पण हे सारखा इकडून पाणी आल्या ओसातून लोंढा ते हलतच नाही.
तुझ्याच वावरात नाही, सगळ्यांच्या वावरात, एकमेकाच्या वावरात जाते पाणी. आणि आता तू भांडत बसली इथं, काय वाटायला पाहिजे तुला?
मग आता येत अरे नुकसान झाल्यावर बोलावं लागतं.
अरे नुकसान पण इथं पाऊस पडला तुझ्या बी वावरात, पावसामुळेच झालंय तुझं. काय माझं पाणी आल्यामुळे झालंय का?
माझे नुकसान नसते झाली तर बळ बी भांडले नसते, भांडायची गरज नाही.
अरे काय कालवा लावला? मी तिकडे कडवळ कापत होतो, फार तिकडे ऐकू आलं.
बघ की आता इथं किती राडा केला आणि बोललं म्हणजे राग येतोय, तिकडून आलोय मी, कालवा झाला म्हणून आलो, कालवा झाला आलो म्हणून, पण लोकांची नुकसान झाली म्हणून इकडं कळतंय. हा म्हणून हजार आला.
ते पाणी होय.
हा
नाही तर ह्याचा लोंढाच लय मोठा आहे.
ए, काय मला काय 50 एकर वावर आहे तेव्हा जाते कुंकड बी पाणी.
बका बका कोणाच्या.
अरे 50 एकर नाही, एकर का असाना, पण दुसऱ्याचं बी आहे ना. हा, एकर भर असून दे, माझं छटक आहे ना माझी, मला तुझं 50 एकर असो ना ते एकर असो, पण माझी नुकसान होते तेवढं पाणी काढून तुझी इकडून नसून मग माझ्यातून पाणी काढून न्यायला
याला रान कमी नाही म्हणून.
अरे
या बांधाच्या कडाने सर्व पाणी काढून द्यायचं तिकडं नदीला.
बरं थांब ना, देणार आहे ना मी पाणी काढून.
हा
आता हे पावसाळ्याचं थांबू दे ना, आता पाऊस उघडल्यावर देणारच आहे ना करून ती.
अरे
हा हा, मग तसंच असून दे ना, देणार येऊन दे ना, जगाचं वाटोळं नाही ना करावा.
पण इतका मोठा लोंढा, इतका मोठा लोंढा सोडित
ए
आता त्याला सांगा.
का?
अरे ग बस ना तू, जा ना तिकडे, कायला काडी लावतो, जा तिकडे.
हा, तिकडून कालवा झाला झाला म्हणून गाय गाय इकडे बघायला, पण इकडं कांद्याची नुकसान होती त्याचं कोण बघत आहे?
आयला म्हणजे
अरे सगळ्यांच्याच वावरात झाले, कमन डोकं खाते.
आजकाल जमान्यात कुणी गरीब नाही राहिलं बाबा, डोकं
अरे गरीब
हा मला
खाऊ नका म्हणाया.
गरीब नाही राहिले पण आता सगळ्यांचंच झालंय.
हा
पाणी येतं त्याला मी काय करू?
हा, मग हे कळत आहे म्हणल्यावर मग सरळ आपलं चर काढून पाणी काढून दे.
जास्त पाऊस झाला मी तरी काय करू त्याला?
ऐक, ही सगळं JCB आणून त्याला उकराय बिकराय लाव.
ए तू जा, नको डोकं खाऊ, जा तिकडे,
आता त्याला तर मागाच म्हणलं तुम्ही नसला आणि तर मी आणते
अरे
जा
करते वाटत.
तुम्ही दोघं आहेत ना दुसऱ्याचं वाटोळ करायला निघालात.
जा तिकडे, नको पिटू तिथं, जा
मी म्हातारे आपले गरीब
हा
तू, हाल हाल पाटक्यास.
लागले म्हणून लागला का तुम्ही कराया?
नाही नाही, शेजारी पाजारी असेच असतात येऊन भांडण लावायला.
हा हा, आणि तुमची शायनिंग चालून द्या.
नाही, तुम्हाला त्यांनी तुमच्याकडून बोलला म्हणून पटलं आहे का नाही?
ए बाबा ये.
हा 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 हा,
तुमच्याकडून बोलले म्हणून पटलं ना, आणि आमच्याकडून एखादं बोलला असतं तर मग लगेच झटका बसला असता.
कस काय?
बरं थांब थांब थांब, इंदा मी थांब.
हा
शेजारी शेजाऱ्यांचं शेजार धर्म एक सहन करून घ्यावं लागत का नाही?
हा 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 हा, अरे मग शिस्तीत सांगते की मी पाणी काढून दे.
मग तू का म्हण भांडते अशी? मग आता तू म्हणली पाणीच काढून देईन, आमकन फालानन बिस्तानन.
हा हा, अरे पण एका नदीत नाही बसलं, तुला आता सांगितलं यमुना गंगा चंद्रभागा सरस्वती किती नद्या आहेत, जाऊन दे की का खाली समुद्रात.
अरे नको डोकं खाऊ, थंब. मी ना उन्हाळ्यात आहे ना मी काढून देणार आहे पाणी, तिथं खारपा टाकून मी पाणी काढून देणार आहे.
हा मग जमन.
नाही देतो या डोक्याला ताप, किती पाऊस झाला तरी तो वावरात नाही येणार पाणी.
हा हा, मग मग ही मग असंच पाहिजे मला, असंच सांग की जरा. मी तर येड्याला आलते खुरपायसाठी, वापसा आला का नाही म्हणून बघाया, तिथं अजून वलच आहे. हा
मग आता पाणी आता वापसा झालाय ना, मग आता घे ना 2 दिवसांनी खुरपून.
हा,
आता कायला भांडत बसली त्याच्या बरं?
पण आता इथं नुकसान झाल्या तळतळी यार मालाची. हा,
नुकसान पण पाऊसच सगळी तुझ्याच वावरात पडतोय का? आमच्या वावरात पडून तुझ्या वावरात पाणी आलंय ना, सगळ्या दुनियात पाऊस पडतोय.
किती कांदा पाताळ झाला, सोडून गेला कांदा, राहिला का इथं दंडात? तर एक कांदा नाही राहिला.
अरे पण पावसाला कोण काही करीन का? पावसाचा मालक आहे कोण?
एक तर वर्षातून पीक ही असं घेतात करतात आणि त्याला ही अशी तारा मानल्या काय मस्त नाही.
अरे मी काय म्हणतोय, पावसाला मालक आहे कोण सांग बरं तू. तू तळतळ करते, मस्त तुझी तळतळ आहे, पण आता पावसा पुढे इलाज आहे कोणाचा?
पावसाचं पाणीच नाही, तुम्ही मोटरा चालू करून देतात, पावसाचं पाणी वेगळे.
नको डोकं खाऊ, मोटर चालू कर.
हा हा, देतात लोंढा सोडून आणि कशाचं काय येरे भरल्यात, रानं ओपळायला लागले तुमचे म्हणून दुसऱ्याच्या रानाने काढून देतात.
पावसात कस काय मोटर चालू करीन? बरं जाऊन दे, हे उन्हाळ्यात आहे ना मी करून घेतो चार बी, नको डोकं खाऊ.
हा हा हा, मग तीच मला बी वाटतंय. हा मग बाजाली बाबा तुमची बी शायनिंग द्या पाणी काढून, मग आपलं बघन मग.
हा हा बघ तू तू
बघा अजून
हा हा
जाऊन दे, नको डोकं खाऊ, जाऊन दे, जाऊन दे पुढले
शायनिंग.
हा, मग तुला तू म्हणत होते आमच्या घरच्यांना सांग मला नका डोकं खाऊ, मग बघ ना तुमच्या घरची.
नको डोकं खाऊ. बरं झालं ना आता, आता काय डोकं खाती, जा बघू.
हा हा बर, जाता जा. हा मपली बी चालले, परत तू माघारी माझे येऊस तर नीट झालं पाहिजे, करपा येऊस तर.
हा बघू उन्हाळ्यात करतो. हा जा जा.
आम्ही आडोच बसतो बांधायला आता,
हा आडवं बस नाही तर तिकडं पाण्याला आडवं बस तपले तिकडं.
तेवढंच राहिले. नमस्कार मित्रांनो, अशा घटना तुमच्या आजूबाजूला पण घडत असतील, पण अशा घटना घडतात ह्याच्यात कोणाचाही काही दोष नाही.
नमस्कार मित्रांनो.
ह्या निसर्गानुसार होणाऱ्या घटना आहेत. जास्त पाऊस आल्यामुळं कोणाच्या वावरातलं पाणी कोणाच्याही वावरात जाऊ शकतं. त्यामुळे तुम्ही काही कोणासंग भांडू नका, कोणाला दोष देऊ नका. सगळ्या गोष्टी सौजन्याने घ्या, होऊ शकतं सौजन्याने, एवढं सांगायचंय.
आजचा व्हिडिओ आमचा तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा.
आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा.
आणि बेल दाबायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.